राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बत्तीस जिल्हा परिषदांच्या आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या निवडणुका घेण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिलाय. मात्र पन्नास टक्क्यांहून अधिक आरक्षण असलेल्या ठिकाणी आरक्षणाबाबत न्यायालयीन सुनावणी पूर्ण होत नाही तोपर्यंत निवडणूक आयोगानं या निवडणुका पुढे ढकलल्यात. यानुसार वीस जिल्हा परिषदांच्या आणि त्या अंतर्गत येणाऱ्या पंचायत समित्यांच्या निवडणुका एकतीस जानेवारीपर्यंत घेणं अशक्य आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी Rahul Kulkarni यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती या संदर्भात?
दैनिक लोकसत्ताने ही बातमी प्रकाशित केली आहे. त्यांच्यामध्ये त्यांच्या सूत्राने सांगितल्यानुसार अशा निवडणुका घेण्यात कायदेशीर अडचण आहे, कारण गेल्या आठवड्यात सर्वोच्च न्यायालयानं निवडणुका घेण्यास परवानगी देताना पन्नास टक्के आरक्षणाची मर्यादा ओलांडली जाऊ नये असं स्पष्ट सांगितलं होतं. पण झालंय असं की नागपूर आणि चंद्रपूर या दोन महानगरपालिकेमध्ये ही मर्यादा ओलांडली गेलेली आहे. वीस जिल्हा परिषदेमध्येही पन्नास टक्केपेक्षा अधिकचं आरक्षण लागू आहे. दोन महापालिकांचा मुद्दा सोडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण जिल्हा परिषदांचा तिढा मात्र कायम आहे. याचा अर्थ काय, तर सर्वोच्च न्यायालयाने स्वतःसाठी जी काळमर्यादा राज्य सरकारला घालून दिली होती की एकतीस जानेवारीपर्यंत तुम्ही निवडणुका घ्या, त्या आत्ताच सुरू असलेल्या नगरपालिका निवडणुकीतले गोंधळ, त्यानंतर महानगरपालिका निवडणुकीतले गोंधळ हे पाहता सूत्र त्यांना असं सांगतायत की एकतीस जानेवारीपर्यंत वीस जिल्हा परिषदांच्या निवडणुका घेणं शक्य नाहीये, कारण पन्नास टक्क्याच्या आरक्षण मर्यादेत बऱ्याच गोष्टी कराव्या लागणार आहेत. आणि म्हणून असं दिसतं आहे की कदाचित दोन टप्प्यात जिल्हा परिषदांच्या निवडणुका होतील. पहिल्या टप्प्यात जिथे वाद नाही त्या, आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र एकतीस जानेवारीच्या नंतर. आता फक्त प्रश्न एवढाच आहे आणि तो जास्त गंभीर आहे की सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेली जी कालमर्यादा होती त्या कालमर्यादेच्या आतमध्ये जर ह्या निवडणुका होणार नसतील तर सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेतं?
निश्चितच राहुल, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी.